नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? तर स्वयंपाक वगैरे झालाय. तुम्ही म्हणसाल काय केलं आज? एकादश झाली, बारस सोडायला. तर काय नाही, भेंडीची भाजी केली, ज्वारीच्या भाकरी केल्यात, पोरींचा डबा भरलाय, चपात्या केल्या 2-4. आणि इकडं काय चाललंय दाखवते. चाललंय डोकं विचारायचं चाललंय, विण्या बांधायचं काम चाललंय, विण्या बांधायचं. काय तुला पप्पांनी विण्या बांधलेल्या आवडतं का मम्मीनी ग?
पप्पाने.
पप्पांनी. बर. <laughs>
सकाळी.
आई कसलीच विणी पाडली पप्पांनी.
गबत.
काय ग बस,
चांगली पडली.
चांगली पाडली.
चांगली.
बर.
तुला काय कळत? तुला काय कळत?
बांग तरी नीट पाडलाय का मधून?
तुला आहे का वेळ?
<laughs> स्वयंपाक चाललेला आता माझं झालं होतं, मी विण्याच बांधणार होते.
स्वच्छ. हा, तू विण्या बांधायची, मग माझी पोरगी शाळेत जायची, तिचा नटापटा व्हायचा. तुला किती काम असतं व्हायची वेळ? रोज रोज कोण पाडतं खरं सांग मनापासून शिवाय?
तू.
हा, आणि तू म्हणली माघारी बोलती का काय?
तुम्ही.
फटकवीनच.
इकडे बघ चिव चिव चिवचं पण पप्पासारखं नुसतं नाकच लांबायला लागले.
त्यांचं
दाखव चिवा, लय नाकाला शेंडा निघायला लागला तुझ्या.
ओढती ती रोज माझ्यासारखं व्हायसाठी.
होय होय.
ओढते का नाही? हा,
तर काय नाही, चाललंय विण्या बांधायचं ह्यांचं काम. अजून चाललं होतं स्वयंपाक.
पावडरचा डबा आण.
कशी सगळे कपडे विस्कुटून टाकलेत हो का. आपापले टावेल वाळायला टाकायचं असतात ना झाल्यानंतर. होय ग. बापूंनी पंप चार्जिंगला लावलाय, इथं औषध मारायचे बापूंना. टावेल आपापलं वाळायला टाकाय काय होतं ग?
तू काय करते?
कोण?
तू.
मी फेकून देणार टावेल ती.
आम्ही लपून ठेवणार.
तुला राहायचंय का घरात म्हणून? तुला राहायचंय का म्हणून?
हां लावा गंध, लावा पावडर लावा, बघू द्या तुमचा मेकअप. काळ्या पुरीला नटवत बसायचं.
असं तुला काय कळत?
गप बस.
काळ्या पुरीला.
तुला काय कळत?
होय पप्पा नसल्या बोल बरं असं.
संध्याकाळी तुला घरातच नाही.
घरच माझं आहे, तुम्हालाच घरात नाही संध्याकाळी. मग
तुला घरातच नाही.
तुमच्या एका हाता एवढं पण चिवीचं तोंड नाही.
कवलं तो कवलं कोणी बसावल्यात मग घराचे?
कौलं का?
हा.
हो, हा माणूस लावला होता कामाला कौलाला. अजून राहिले 1.5 वर्ष झालं.
तो काय केलं म्हणून
तो काय केलं तेव्हा?
गंधच ते
हा.
बरोबर.
अनुष्का कुठे गेली?
तिचं झालं ना मेकअप.
बस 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 बस.
डोळ्यात पडते.
पोरगी गोरी व्हायची उगाच काळ्याची. तिथं का?
तुला काय कळतं म्हणा.
तुला काय कळत?
ते आमचं छान ना, बघ बरं.
अनु दीदी कुठे? तिचा आरसा.
चल शिवे.
अनु, अनु तिकडे गेली मावशीच्यात. बरं चला, सकाळचं काम पडलंय आवरायचं. तर माणसाने लागली फोन घेऊनच फिरायला. भाजी कोथिंबीर काढायची, आत्या जायचे तर MIDCत विकायला, तर आत्यांना द्यायची काढून, ह्यांना जेवाय वगैरे देते आणि लागते कामाला. बाय सगळ्यांना, बाय.
बाय. उशीर झाला, जायचंय.